2025मध्ये मार्केटची जी मुवमेंट्स आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल मार्केट्सला इन्फ्लेशन येतं आहे, मार्केट्समध्ये काही इंटरनॅशनल ॲक्टिव्हिटीज परफॉर्म होते किंवा मार्केटची वॉलेटिलिटी खूप जास्त प्रमाणात आहे. यामुळे प्रत्येकाला एक असा प्रश्न पडलेला आहे का मी माझी जी पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे किंवा इन्व्हेस्टमेंट आहे ती सेफ आहे का नाही. तर मित्रांनो, हा प्रश्न जर तुम्हाला प्रत्येकाला पडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी एकदम महत्त्वाचा आहे. मित्रांनो, मी राम तुमचं स्वागत करतो Dhankranti शेअर मार्केटमध्ये. पाहूयात नक्की तुमचा जो पोर्टफोलिओ हा सेफ इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने ठरू शकतो 2025मध्ये, हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर फर्स्ट रिझन असं आहे मित्रांनो, 2025मध्ये जे ॲक्टिव्हिटीज घडत चालल्यात, म्हणजे जसं मी मगाशी सांगितलं इन्फ्लेशन झालं आहे, काही इंटरनॅशनल ॲक्टिव्हिटीज आल्यात, काही टेरिफ टॅक्सेस वगैरे ह्या गोष्टी घडल्यात किंवा काही वाद असतील, ह्या सगळ्या गोष्टींमुळे मार्केटमध्ये जी मुवमेंट होत चाललेली आहे ती मुवमेंट जास्त प्रमाणात अशी वॉलेटाईल आहे. मग यांनी काय झालं, नक्की इन्व्हेस्टमेंट करायची तर कुठं करायची आणि कशी करायची, तर नक्की तुमचा पोर्टफोलिओ सेव्ह आहे का आणि तुमची सेफ इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने असू शकते त्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये पोहोचलेलो आहोत. तर या व्हिडिओमधला आता सगळ्यात महत्त्वाचा पहिला पॉईंट मी तुम्हाला सांगतोय, जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर इन्व्हेस्टमेंटसाठीचा तुमचा पहिला नियम लक्षात ठेवा, डायव्हर्सिफिकेशन is the key. जर तुम्ही डायव्हर्सिफिकेशन करू शकत असाल तर मार्केटमध्ये तुम्ही टिकू शकता. म्हणजे याच्यात काय करायचं आहे, वेगवेगळे सेक्टर्स असतात. वेगवेगळे सेक्टर्स म्हणजे काय झालं, ॲटो सेक्टर झालं, फार्मा सेक्टर झालं, IT sector झालं, एनर्जी सेक्टर झालं, आणि या प्रत्येक सेक्टर्समध्ये काही टॉप परफॉर्मिंग लेवलचे स्टॉक्स असतात. मग तुम्ही इतर बाकीचा स्टॉक्स हा बाय करण्यापेक्षा जर तुम्हाला नोंद नाही आणि इव्हन तुम्हाला नोंद जरी असेल तरी पण जो परफॉर्मन्स स्टॉक चांगला देतोय त्या सेक्टर्समध्ये तुम्ही त्याला पकडून चाला, म्हणजे तो तुमचा बेस्ट फ्रेंड बनला तर तुमचा पोर्टफोलिओ हा डगमळणार नाही किंवा खाली जाणार नाही. ओके, हा तुमच्यासाठी सगळ्यात पहिला आणि इम्पॉर्टंट नियम राहील. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, जी इन्व्हेस्टमेंट करताय ती ब्ल्यू चिप स्टॉक्समध्ये पण असणं गरजेचं आहे. मग ब्ल्यू चिप स्टॉक्समध्ये म्हणजे काय, तर आता जसं आपण पाहतो जसं ब्ल्यू चिप स्टॉक्स येतात तसं एक 10 पैसे, 20 पैसे, 30 पैसे किंवा 1 रुपया, 5 रुपये कमी प्राईसचे पण स्टॉक्स असतात. ओके, मग तुम्ही त्याच्यात इन्व्हेस्टमेंट न करता तुम्ही ब्ल्यू चिप स्टॉक्समध्येच का इन्व्हेस्ट करायचे, त्याचं मुख्य रिझन त्यांचा पोर्टफोलिओ किंवा त्यांचे जो ऑल ओव्हर फंडामेंटल्स असतात, त्यांचा आत्तापर्यंतचा रेशो असतो, इन्व्हेस्टमेंटचा रेशो असतो, प्रोमोटर्स होल्डिंग असतात, ह्या सगळ्या गोष्टी बेटर असतात म्हणून आतापर्यंत ते तिथपर्यंत टिकलेले असतात. तर तुम्ही ब्लू चिप स्टॉक्समध्येच इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न करा, कारण जर बाकीची वॉलेटिलिटी किंवा तुम्ही मिड कॅपमध्ये जर गेले तर स्टॉक्सचा जो ज्यावेळेस डाऊनफॉल होतो हा थोडासा स्ट्रॉंग होतो, मग तुम्ही सेफ इन्व्हेस्टमेंटमध्ये राहिले याचे चान्सेस थोडेसे कमी असतील. म्हणून विचार करा, ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंट करताय त्यावेळेस ब्लू चिप स्टॉक्स बाय करा. आता जसं मी तुम्हाला सांगितलंय का एक पहिला नियम, दुसरा नियम, आता तसा तिसरा नियम आहे, तुम्ही गोल्डमध्ये पण इन्व्हेस्ट करा आणि डेबिट म्युच्युअल फंड्समध्ये पण इन्व्हेस्ट करा. आता मी गोल्ड्स नंतर डिस्कस करतो, पहिले डेबिट म्युच्युअल फंड्स डिस्कस करतो. आता म्युच्युअल फंड्समध्ये कसं असतं, फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्या टायमाला तुमच्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट केलेत आणि तुमचा स्टॉक्स हा 30% पडला आहे, तर त्यावेळेस तुम 10 वेळा चिंता येते, मी तो एक्झिट करतो, एक्झिट करतो. आज ना उद्या मार्केट वर जाणार असतं, पण त्यावेळेस तुम्ही तो होल्ड करून बसत नाही, तुम्ही काय करता, तो एक्झिट करता. पण हेच जर तुमचे पैसे म्युच्युअल फंड्समध्ये असतील, मग आता सपोज त्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकारचे, बरोबर. मग म्युच्युअल फंड्समध्ये जर तुमची गुंतवणूक असेल त्याच्यात ते तुम्हाला त्या रिस्कमध्ये आता तुम्ही इथं गुंतवणूक थांबून ठेवू शकता, ते तुम्हाला रिस्ट्रिक्ट करतात का लगेच काढू नका, जेणेकरून तुमचे काही दिवसानंतर मार्केट प्लसमध्ये आल्यानंतर त्याची इन्क्रीज थोडी लवकरात लवकर होईल. म्हणून तुम्ही म्युच्युअल फंड्स हा सेकंड एक तुमचा ऑप्शन ठेवला तरी चालेल इक्विटीला. आता यात बरेच लोक काय करतात, म्युच्युअल फंड झालं, वन टाईम इन्व्हेस्टमेंट किंवा क्वार्टरली किंवा 6 मंथ असं आपण करतो. तर तसंच एक सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन असू द्या, तुमची रेग्युलर इन्व्हेस्टमेंट असू द्या 1000 किंवा 2000 समथिंग, तुमची टोटल अमाऊंट किती आहे, तुम्ही किती अमाऊंट कमावताय किंवा तुमचा पगार किती आहे किंवा तुमच्या बिझनेसमधनं किती इन्कम जनरेट होते त्याच्यावरती ती अमाऊंट ठरवा का रेग्युलरली मी एवढी इन्व्हेस्ट करू शकतो आणि तेवढीच पैसे इन्व्हेस्ट करा. पण तो सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन हा प्रत्येकाचा असणं गरजेचं आहे. आता त्याच्या बाबतीत जरी तुम्हाला काही डिस्क्रिप्शन पाहिजे नसेल डिटेल्समध्ये तर तुम्ही कमेंट्स करा, मी त्याही गोष्टी तुम्हाला फुल डिटेल्समध्ये पुढे सांगेन. आता सगळ्यात महत्त्वाचा असतो इमर्जन्सी फंड. इमर्जन्सी फंडमध्ये काय होतं, आपल्याकडं 20% पैसे तरी इमर्जन्सी फंडमध्ये पाहिजे, 10 ते 20% ॲटलिस्ट 10%च कन्सिडर करा चला, म्हणजे लाख रुपये पगार आहे तर 10,000 रुपये. पण मग इन्व्हेस्ट तुमचा ज्यावेळेस इमर्जन्सी फंडमध्ये किती दिवसांसाठीचा पाहिजे, जसं काय तुमच्या बिझनेसमध्ये थोडाफार लॉस झाला किंवा बिझनेस सोडून तुम्ही एखादी नोकरी करताय तिथं जास्त फायरिंग झालं, ओके, तुमची कंपनी लॉसमध्ये चालली, ती स्टॉप झाली, एखादं कुठलाही रिझन असू शकतं. मग त्यावेळेस ॲटलिस्ट 3 to 6 month तुम्हाला सर्वाईव्ह करता आलं पाहिजे न्यू जॉब, न्यू बिझनेस किंवा न्यू इम्प्लिमेंटेशन करेपर्यंत. म्हणून इमर्जन्सी फंड हा प्रत्येकाला काही हेल्थ किंवा इतर गोष्टींसाठी सुद्धा तुम्ही त्याचा यूज करू शकता. तो एक तुमच्या सेफ पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंटमध्ये असणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो 50% ही तुमची इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा जो सेकंड ऑप्शन असेल तो डिबेट म्युच्युअल फंड्स हा 30%पर्यंत असणं गरजेचं आहे. नंतर 10% तुमचा गोल्ड ETF, आता इक्विटी ट्रेडेड फंड, याच्यामध्ये ETFमध्ये काय ते पण मी तुम्हाला डिस्कस करतो. आणि लास्ट वन तुमचा 10 कॅश, 10% हा तुमचा कॅशमध्ये असणं गरजेचं आहे. मग कॅशमध्ये का, तर कॅशमध्ये तुम्हाला कधी कधी छोटीफार अमाऊंट लागत असते, तर थोडं तो पण तुमच्याकडे सेव्ह असणं गरजेचं राहील. आता बरेच लोकांना पहा गोल्ड महाग झालं, गोल्ड महाग झालं, मध्ये गोल्ड कमी झालं, गोल्ड कमी झालं. आता गोल्ड हा जो तुमचा ETF fund आहे हा तुम्हाला जास्त प्रमाणात रिटर्न देऊ शकतो. एक दिवस मी त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, तुम्ही गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट कसं करू शकता, किती प्रमाणात करू शकता आणि का करायचे असते. पण गोल्डमध्ये आत्तापर्यंत तुम्ही कधी इन्व्हेस्टमेंट करत नसाल तर गोल्ड बीज नावाचं ऑप्शन आहे, जिथं तुम्ही स्टॉक बाय करायला जाता, स्टॉक बाय करताना स्टॉकचं नाव टाकता, त्या ठिकाणी तुम्ही गोल्ड बीज असं नाव टाका, त्याची जी काही प्राईस असेल 157, 179 समथिंग, ती प्राईस त्या ठिकाणी तुम्हाला डिस्प्ले होईल का या या किमतीला आत्ता जो काही गोल्ड बीज आहे तो आत्ता मला भेटत आहे. मग जसं तुमची गोल्डची व्हॅल्यू वाढती तशी त्या ठिकाणी गोल्ड बीजची पण व्हॅल्यू वाढते. जसं गोल्डची किंमत कमी होती तशी त्या गोल्ड बीजची सुद्धा किंमत कमी होती. आता आपण काय करतो, बऱ्याच वेळा सोनं बाय करण्यासाठी सोनाराला घडवणीला पैसे देतो, ओके, मग त्याच्यानंतर त्यांचा रेटमध्ये 2-3 हजाराचा तो डिफरन्स असतो, मग तुम्ही सोनं करता. पण इथं तुम्हाला कुठल्याही पद्धतीची घडवणवळ किंवा तुमची जी मोडणवळ असते त्याला कुठल्याही पद्धतीचे अमाऊंट द्यावं लागत नाही. त्यानंतर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा टॅक्स द्यावा लागत नाही, 3% वगैरे तुम्ही जो तिथं पेड करता, म्हणजे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता आणि प्लस तुम्हाला वाटेल त्यावेळेस ते विड्रॉ पण करता आणि त्याची कॅश पण तुमच्याकडे लगेच जनरेट होऊ शकते. म्हणून तुम्ही गोल्ड बीज हा एक बेस्ट ऑप्शन आहे ज्यावेळेस तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे. त्या बाबतीत जर तुम्हाला जास्त काही नोंद नसेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा किंवा मला सांगा का अशा अशा पद्धतीने त्याचं डिटेल डिस्क्रिप्शन तुम्हाला हवं आहे, तर नक्कीच त्यासाठी मी एक स्पेसिफिक गोल्डची इन्व्हेस्टमेंट कशी करतात, काय करतात, कधी करणं गरजेचं आहे, हे सगळ्या गोष्टींवरती मी एक दिवस व्हिडिओ बनवेल. तर मित्रांनो, आता हे सगळं आपण पाहिलं. आता यात एक आणखीन एक विचार करा, जर तुमची इन्व्हेस्टमेंट सेफ करताय, सेक्युअर करताय, तर फॉर एक्झाम्पल तुमचा स्टॉक्स कुठल्या सेक्टर्समध्ये वर्किंग करतोय, त्याचं वेटेज किती, म्हणजे जसं काही HDFC हा बँकिंग सेक्टरमध्ये 15%च्या आसपासचं वेटेज घेतो. सेम तुम्ही रिलायन्स घ्या, हा एनर्जी आणि पेट्रोकेमिकल सेक्टरमध्ये 15%चं वेटेज घेतो. TCS हा IT सेक्टरमध्ये 12%चं वेटेज घेतो. आता हिंदुस्तान, सनफार्मा, HCL या अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत की 10-10, 8-8% होल्डिंग किंवा जास्त प्रमाणात वेटेज त्यांचं कशामध्ये आहे त्या ज्या सेक्टर्समध्ये पूर्ण परफॉर्मिंग करण्यासाठी. मग जर एवढं त्यांचं परफॉर्मन्स स्टॉक्स हा चांगला असेल किंवा स्ट्रॉंग असेल तर त्या ठिकाणी तुमची इन्व्हेस्टमेंट 90% वेस्ट जाणार नाही. मग असे स्टॉक्स तुम्ही ज्यावेळेस इन्व्हेस्ट करायचे त्यावेळेस विचार करा ते काय लेवलला बाय करायचे हे समजून घ्या आणि त्याच वेळेस ते बाय करा. बाय करताना दोन गोष्टींचा अभ्यास परफेक्ट असणं गरजेचं आहे. एक फर्स्ट म्हणजे टेक्निकल ॲनालिसिस, दुसरं म्हणजे fundamental analysis. Technical analysis, fundamental ॲनालिसिसमधला जो फरक आहे तो एका वाक्यात सांगतो. फंडामेंटल ॲनालिसिस तुम्हाला हे शिकवतं का कोणता स्टॉक बाय करायचा आहे, म्हणजे तुम्हाला स्टॉक तर कळला पण तो स्टॉक बाय कधी करायचा आहे याच्यासाठी टेक्निकल ॲनालिसिस माहिती असणं गरजेचं आहे. मग त्यासाठी तुम्ही आपले प्रिव्हियस व्हिडिओज पाहू शकता, टेक्निकल ॲनालिसिस कशा पद्धतीने एक्सप्लेन केलेलं आहे तुम्ही त्या व्हिडिओज थ्रूसुद्धा अंडरस्टँड करू शकता किंवा न्यू व्हिडिओला असेल तर तुम्ही त्याच्यासाठी कमेंट्स पण करू शकता. तर मित्रांनो, ही जी 2025मध्ये सेफेस्ट इन्व्हेस्टमेंट तुमचा पोर्टफोलिओ सेफ राहणं गरजेचं आहे त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला होता. या व्हिडिओला जर नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा, तुमच्या इतर मित्रांना सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काही त्यात सजेशन द्यायचे असेल तुम्ही तुमच्या कमेंट्समध्ये द्या. नक्कीच त्याने आमचा कॉन्फिडन्स पण इम्प्रूव्ह होतो आणि काही गोष्टींना चालना भेटते. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.